सातारा जिल्ह्यातील शिरवळ इथं दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या इचलकरंजीतील पाच जणांना शिरवळ पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून चारचाकी वाहन आणि दरोड्यासाठीचं साहित्य असा तीन लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय, अशी माहिती शिरवळचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप यांनी दिली. हे पाचही जण पोलीस रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार आहेत.
शिरवळ पोलीस महामार्गावर गस्त घालत होते. त्यावेळी आज पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गालगतच्या रामेश्वर ॲटोमोबाईल आणि गॅरेजजवळ काही संशयित तरुण चारचाकी वाहनासह दबा धरून बसल्याचं दिसून आलं. त्यामुळे गस्त घालणाऱ्या पथकानं पोलीस ठाण्याशी संपर्क साधून जादा पोलीस स्टाफ बोलावून घेतला. त्यानंतर पोलिसांनी छापा टाकून पलायन करणाऱ्या दोन संशयितांसह पाच जणांना ताब्यात घेतलं. विकास पाटील, कृष्णात पोतेकर, तौफिक बागवान, आकाश घाटगे आणि विक्रम सोनवले अशी त्यांची नावं आहेत. हे सर्व इचलकरंजीतील पोलीस रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार आहेत. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता दरोडा टाकण्याचा त्यांचा उद्देश असल्याचं स्पष्ट झालं. त्यांच्याकडून लोखंडी कटर, पक्कड, कटावणी, मिरची पूड आणि चारचाकी वाहन असा तीन लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केल्याचं पोलीस निरीक्षक संदीप जगताप यांनी सांगितलं. या कारवाईत उपनिरीक्षक शंकर पांगारे, सहाय्यक फौजदार धरमसिंग पावरा, नितीन नलावडे, निरीश भाईटे, विजय शिंदे सहभागी झाले होते. दरम्यान या उल्लेखनीय कामगिरीबद्दल साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी शिरवळ पोलीस ठाण्याकडील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय.